वापस नाही तर बोलतात तुझी वहिनी बोलत नाही.
<laughs>
काय काय पहिलं काय टाकलास?
आई तेल, कांदा, लसूण,
हां, तेलात कांदो, मग लसूण आणि मग
हा आता टमाटे,
तांबटे पण टाकलेस ना. ऐसा टाकलंय आणि रेसिपीला सुरुवात झाली. बनवणार काय काय आहे, काय बनवणार आज?
कालवाचा कांदे,
कालवणचा कांजी आणि तेच शेकटाचे शेंगे पण टाकणार आहे. फायनली आता मी वहिनीला बोलावलं सांगले आपल्या व्हिडिओत. व्हिडिओत बोलावची सवय नाही, तरी पण आपण ट्राय करू. आणि रात्रीचं जेवण असेल या का नवीन वॉलपेपर पण मी ठेवले फोनला आणि पावणे नऊ वाजल्यात. तांबाटी टाकून घेतले आणि आता वरना मीठ.
कुठे फुला आहेत ना
कसली ती
कशी आहेत?
इथे काय आणि फुलं पण आणली.
माणसाचं
आताच आम्ही इकून आयल्या मोहरा. आणि मोहिनी जेवण बनवत होती तर डायरेक्ट किचनमध्ये घुसलो. आधी पहिले देखून दे बोलू काय बनवते.
त्या मॅक्सीवर बोलते लोक मॅक्सीवर आहे त्यांची वहिनी आणि ती बघा मॅक्सीवर आहे त्यांनी वहिनीच्या
<laughs>
<laughs>
दाखवते फोटो.
बावीस ती होती ती राशनच्या दुकानाशी. म्हणजे थोडस मसाला म्हणून द्या.
आता काय टाकलास?
पाणी,
पाणी टाकला वरनं. फायनली झाले. आणि आता काही अजून करायचं आहे,
खोबरं थोडस टाकायचं, म्हणजे लाल मसाला
हे वाटण टाकायचं आहे.
तेच नसेल आता.
डबांचे सगळं काढलं.
मिक्सरवर वाटून आणले आणि रस्सो वारावसाठी अजून पाणी.
शिंगे शिजावसाठी.
ऐसा काय कालवणपेक्षा शिंगे शिजायला टाइम लागतं.
हो बेसात
हे मस्तपैकी उकल पण आले, शिजत आले. मग कोथिंबीर टाकायची. तर या का मस्तपैकी कापून पण जायले कोत्या आमच्या चुली इकडं. आणि आईने परत शेकटाचे शिंगे निसावला घेतल्यात आता.
म्हणजे ससरच्या डाळीत टाकू.
हम्म उद्या चला तयारी. आणि ही वालाचे शिंगे पण आत आमच्या हातात मस्तपैकी.
तर तू काय नेशील कालवायला? होय बोगद
मी नाही उठत नाही सगळं.
आणि आताच आताच या कांजी पण शिजतंय. हे अजून कोथिंबीर टाकले नाही हा, वरणा टाकायचं आहे.
कोण जगन
नाही म्हणजे राशन फिरवताय.
कोण जगन बघ ना.
कापलेला मावरा वगैरे घेऊन आलो.
पहिली उकार टाकतो.
याची उकार कोत्याच्या मा कोत्याच्या मावऱ्याची ना.
हम्म.
बाजूला आता उकार पण बनवायला घेतले, तरी पण ते अजून शिंगे शिजतात. बोत पण घेतलं एक कोत्यासोबत कुकरीत टाकावला. मीठ टाकला ऐसा बोल.
<laughs> मग तू सांगतस. उकार.
मीठ टाकला लास्ट लास्टला त्या कांद्यात पण. आता उकार शिजवत चालले. उकरीची रेसिपी काय मी दाखवलेली तुम्हाला, त्यामुळे आता परत परत नाही दाखवणार. कालवा आणि शिंगे कसे नवीन होते ना, परत एकदा घाटून घेते. आणि फुलं आणलेली आहेत, द्राक्ष द्राक्षात सगळी काली आणि हिरवी, ती पण टोपलत ठेवलं.
कोथमीर
<clears throat> आता फायनली वरनं कोथमीर टाकलंय, शिजवून झाल्यावर
नाही तर काली पडते.
काय काली हम्म नाही काली पडते बरोबर.
हम्म.
हम्म
गोबरा गोबरा
हो, त्यांच्याच विचारलं मी ने.
काल तर काय फ्राय पण बनवतस.
हा.
लिंबू पण मारून घेते फ्राय वर काय.
हम्म. पांडवामध्ये एकटंय. <laughs>
पांडुमामा पण आले देखावला.
हा काय बाबा,
आणि या का या का आम्ही कालवांचा आणि शेकटाच्या शेंगांचा कांजी बनवले निमोहिनीने. त्याचं वाटतंय.
मस्त एकदम.
हम्म आत्ताच उतारला गॅस.
यो यो शिंगो पण दाखवते.
हम्म
तो नका, तो पण टाकत.
काय नका यो उकरा आणि मना पण द्यावायचे हो, नाही तुम्ही खाते हो.
लिंबू खाण्यासाठी
चवीसाठी त्याला चव नसतं. वरणा
घेशील ना
हा बरोबर.
मीठ,
कोत्याला चव, कोत्याच्या बावाला जास्त चव नसतं.
सकाळ हा.
वरणा हळद,
हम्म आणि वरणा मसालो,
लाल मसाला, लाल मसाला,
गावठी मसालो.
लाल पण आहे.
तेल बाटली
त्यानंतर कालचे तापल्यावर आता तेल वततंय.
तापून देतो थोडा ते
हम्म
तापून घेतो.
आता कालवून घेत आहे मस्तपैकी मिक्स व्यवस्थित. फायनली तेल तापल्यावर तेलात टाकले. या उकरीतनं धूर सुटले. अशी डायरेक्ट हातांच्या भीती नाही वाटतं.
लई कसली
हात बीत हातावर तेल उरला मग.
पहिला नाही उरत, तापात गेलं उरत.
हम्म तसं आत्ताच तुमच्या तोंडाला पाणी सुटले असेल. मला कसं माहिती, कारण माझ्या पण तोंडाला पाणी सुटले. काय?
लिंबू पिळलं त्यामुळे चिकाटलंय.
हम्म लिंबूच्या वरणा पण मारून खाऊ शकता ना.
तुझा पण आहे का? तेरा झिरो तेरा झिरो आहे तुझा.
तेरा नाही बा.
अठ्ठ्याण्णव अडुसष्ट
तुझी दोन सिम आला
एकशे सहा एक नव्याण्णव तेवीस नव्वद
हो आता दोन हात. आता आता चालू आहे नव्याण्णव तेवीस.
चालू आहे.
हम्म
चव्वेचाळीस लाख
हो
वरचा नाही चालू ना?
किती? ब्याण्णव पंचवीस
नाही, त्र्याण्णव झिरो.
ब्याण्णव पंचवीस बारा तीस.
आता दुसरा ब्याण्णव आहे काय?
नाही आता नाईन थ्री झिरो नऊ तीन
लिव यावर तू मग.
कसं सांगितलं? हा.
लिहून ठेवतात वयात. आता तो फोनात सिम टाकल्यास ते समज नाही ना. मस्तपैकी आता कोत्याचं बाव पण फ्राय पण शिजले आणि उकरीला पण उकल आले. आता परत आणि कांजासाठी नाही कापलेलं आहे, फ्रायसाठी आणि उकरीसाठी. आणि कांजी हा यूज आपला या बनवलेला. परत परत देखा, परत परत पाणी सुटला पाहिजे आपल्या तोंडाला. तर आता मस्तपैकी जेवायला घेते. कांजी कालवा, कालवा देखा कालवा, एकदम पोट भरून जेवणार आहे.